ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. ठाणे येथील कळव्यातील ओमकृष्ण कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी धोकादायक इमारतीच्या वर्गवारीत असलेल्या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील हॉलचा स्लॅब दुसऱ्या मजल्यावर पडलाय. सदर घटनास्थळी तीन व्यक्तींना दुखापत झाली. तीनही व्यक्तींना उपचाराकरिता माऊली हॉस्पिटल, कळवा येथे दाखल करण्यात आले आहे. इमारतीमधील रहिवाशांना आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी व अग्निशमन दलाचे जवान यांच्या मदतीने सुखरूप बाहेर काढण्यात आले आहे. ही घटना मध्यरात्री सुमारे 12:30 ते 1 वाजेच्या दरम्यान घडली. इमारत धोकादायक स्थितीत असल्याने ठाणे महानगरपालिका, कळवा प्रभाग समिती, बांधकाम विभागाचे अधिकारी आणि अतिक्रमण विभागाचे कर्मचारी व आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यांच्या आदेशाने पूर्णतः रिकामी करण्यात आली. सदर इमारतीमधील रहिवाशांनी आपापली राहण्याची व्यवस्था तात्पुरत्या स्वरूपात स्वतःच्या नातेवाईकाकडे केली असून सदर ओम कृष्ण कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये एकूण अंदाजे 90 ते 100 व्यक्ती राहत होत्या. सदर घटनास्थळी ओमकृष्ण कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी ही इमारत धोकादायक स्थितीत असल्याने सुरक्षेच्या दृष्टीने आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी याच्यामार्फत धोकापट्टी लावण्यात आली आहे.